वारणा कोयना धरण क्षेत्रात शुक्रवारी दुपारपर्यंत पावसाने उघडीप दिल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. पण सायंकाळनंतर पुन्हा धरण क्षेत्रासह जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू झाली. कोयना धरण सत्याहत्तर पूर्णांक शहात्तर टक्के भरल्यामुळे धरणाचे चार दरवाजे उघडून बत्तीस हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. सांगली आर्विन पूल येथे कृष्णा नदीनं चाळीस फुटापर्यंतची इशारा पातळी गाठली आहे. वारणा धरण एकोणनव्वद टक्के भरल्यामुळे तेथूनही पंधरा हजार सातशे पंच्याऐंशी क्युसेक विसर्ग सुरू आहे. धरण क्षेत्रासह जिल्ह्यातील धुवाधार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी नद्यांचे पाणी पात्राबाहेर पडू लागले आहे. सांगली मिरज शहरासह जिल्ह्यातील शिराळा, वाळवा, पलूस, मिरज तालुक्यातील एकशे चार गावातील नागरिकांच्या चेहऱ्यांवर भीती दिसत आहे. या चार तालुक्यातील चारशे सत्त्याण्णव कुटुंबातील दोन हजार सातशे ब्याऐंशी लोकांचे स्थलांतर केले आहे. सांगलीतील सूर्यवंशी प्लॉट, दत्तनगर, काकानगर, मगरमच्छ कॉलनी, जामवाडी, वखारभाग येथील छप्पन्न कुटुंबांचे स्थलांतर केले आहे. हजारो पशुधनालाही सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले असून नदीकाठची हजारो एकरावरील पिके पाण्याखाली गेली आहेत. पूरपरिस्थितीचा धोका असल्यामुळे वाळवा, मिरज, पलूस आणि शिराळा या चार तालुक्यातील अठरा गावातील नागरिकांनी स्थलांतर केले आहे. शुक्रवारी संध्याकाळपर्यंत चारशे सत्त्याण्णव कुटुंबातील दोन हजार पस्तीस नागरिकांचे स्थलांतर केले आहे. या नागरिकांना निवारा केंद्र, जिल्हा परिषद शाळांमध्ये राहण्याची सोय केली आहे. दोन हजार सातशे ब्याऐंशी पशुधन सुरक्षित स्थळी हलवले आहे.
सांगली महानगरपालिका हद्दीमध्ये आयर्विन ब्रिजची पातळी आज सकाळी इशारा पातळीपर्यंत म्हणजे चाळीस फुटापर्यंत वाटचाल करत आहे आणि धोका पातळी ही पंचेचाळीस फुटाची आहे. अजून पाच फूट याच्यामध्ये फरक आहे. तरीसुद्धा पुढील चोवीस तासामध्ये ही पाण्याची पातळी आणखी दोन ते तीन फूट जाण्याची शक्यता आहे. त्याचा संभाव्य धोका लक्षात घेता मागील दोन दिवसापासून त्या पंचेचाळीस फुटापर्यंत नागरिकांना आवाहन करून तयार राहण्यासाठी सूचना महानगरपालिका प्रशासनानं दिलेल्या आहेत. जसजशी पाण्याची पातळी वाढत जाईल, पावसाचा जोर कमी अधिक होईल, त्याप्रमाणे जो काही प्रशासनाच्या वतीनं अलर्ट मिळतात त्यानुसार सर्व नागरिकांच्यापर्यंत महानगरपालिका यंत्रणा पोहोचून नागरिकांना स्थलांतरित करण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात आली आहे. या ठिकाणी आज इंडियन आर्मीच्या माध्यमातून एकशे वीस जवान आणि अधिकाऱ्यांची तुकडीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. महानगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि इंडियन आर्मी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज सराव चालू करण्यात आलेला आहे. त्यानंतर यांचे पुढील तीन दिवसाचं नियोजन होणार आहे. महानगरपालिकेच्या वतीनं एकूण छत्तीस निवारा केंद्र तयार करण्यात आलेले आहेत. चार मंगल कार्यालयसुद्धा काल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी अधिकृत करून दिलेले आहेत. त्यामुळं संभाव्य पाणी पातळी लक्षात घेता सर्व नागरिकांचं स्थलांतर करण्यासंदर्भात त्या ठिकाणी जेवण खाणं असेल, सर्व सोयीसुविधा करण्यासंदर्भात महानगरपालिका प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. आणि नागरिकांना आव्हान आहे की घाबरून न जाता प्रशासनाकडून मिळणाऱ्या वेळोवेळच्या अलर्टनुसार, सूचनानुसार स्थलांतरित होण्यासाठी सज्ज राहायचं आहे आणि कुणीही घाबरून जायची गरज नाही.